सगळ्या का शेतकरी जे शेताचे जे आहे का? ते आता आहे आता आपण मूग पेरणी करतो म्हणजे याचं कारण काय आपण मूग पेरणी अशामुळे करतोय आपल्याला त्याच्यामध्ये केळी लावायची आता पुढे आपलं टेम्परेचर वाढणार त्याच्यामुळे आपण केळीला संरक्षण म्हणून हे मुगाची पेरणी करतोय उत्पन्न आपल्याला कमी अधिक आले चालेल पण कुणापासून केळीचं संरक्षण होईल होईल म्हणजे आता आपल्याला केळी लागवड करायची के हो हो आणि केळी खोड लागवड करणार हो त्याच्या आधी आपण मूंग पेरणी करतो हो जोपर्यंत आपल्याकडे उन्हाळा आहे तोपर्यंत संरक्षण संरक्षण राहील जून महिन्यापर्यंत आपण त्याला तसा तसा दे नंतर मग मूग काढणे मग काढून टाकू त्याला तेवढं ते उत्पन्न येईल तेवढं तेवढं येईल तेवढं किती जात आहे क्षेत्र आपलं हे आपलं तीन, तीन एकर आहे तीन एकर पूर्ण तीन एकर मध्ये हो त्याच्यामध्ये किती ते किती साधारण ला खर्च येईल आपल्याला हे ये आता है मुंगाची आहे वीस किलो बियाणं आपल्याला पाचशे रुपये म्हणजे अडीचशे रुपये किलोचं बियाणं आहे ते अच्छा मध्ये म्हणजे केळी आणि मूग याचा खर्च जो आहे एकत्र होऊन जाईल खर्च वगैरे जे असेल ते की त्याला मटेरियल वगैरे खत वगैरे काही लागणार नाही मुगाला लागणार नाही निस्त पाणी द्यावं लागेल त्याला बस बरोबर आणि त्याच्यापासून जे येणार उत्पन्न ते आपल्याला प्रॉफिट म्हणून राहील आणि त्या मुगापासून आपल्याला संरक्षण संरक्षण होऊन जाईल त्यासाठी आपण केलं घेतोय आपला डबल फायदा होऊन जाईल बा के पण संरक्षण होऊन जाईल आणि उत्पन्न पण येऊन जाईल उत्पन्न